सर्वांना सविनय जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे या ठिकाणी सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये चालू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या बाबा बाळासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बौद्ध समाजाची जी मानसिकता आहे त्या मानसिकतेच्या अनुषंगाने मी या ठिकाणी माझं मत या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी उभा आहे. फार दिवसापासून या ठिकाणी इच्छा होती की सध्या या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या राजकारणाविषयी, यांच्या समाजकारणाविषयी बौद्ध बांधवांची जी काही मानसिकता आहे त्याबद्दल थोडंसं मत व्यक्त करावं अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त केली होती. खरं म्हणजे मी दोन हजार एकवीस पासून फुले आंबेडकर विद्वत सभेचा महाराष्ट्र राज्याचा समन्वयक म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे. तसं पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे एक निष्कलंक अभ्यासू असं नेतृत्व या समाजाला लाभलेलं आहे आणि तरी सुद्धा बाळासाहेबांविषयी बौद्ध समाजाच्या मनामध्ये शंका शंका उद्भवतात. ते कुठंतरी थांबलं पाहिजे, कारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत. साहजिकच आहे की ज्या महामानवानं या देशाला घटना दिली, ज्या घटनेवर हा देश चालतो आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे त्यांचे नातू असल्याने त्यांच्याही मनामध्ये आज या देशाविषयी प्रेम आहे, या महाराष्ट्राविषयी प्रेम आहे, या देशातल्या बौद्ध समाजावरती, बहुजन समाजावर त्यांचं प्रेम आहे आणि या प्रेमाखातीर या समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्या सहकुटुंबासह अहोरात्र झटतायत. असं असतानाही मला एक खंत या गोष्टीची वाटते की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं राजकारण पाहत असताना, त्यांचं समाजकारण पाहत असताना बौद्ध समाजातला जो सुशिक्षित वर्ग, ज्याला आपण उच्च शिक्षित म्हणतो, या उच्च शिक्षित वर्गाकडून काही अपेक्षा समाजाच्या होत्या आहेत आणि या समाजाच्या ज्या काही आपण दिशाहीन झालेल्या नेतृत्वाकडे थोडंसं लक्ष जर केलं तर कदाचित समाजाला दिशा मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं या उच्च शिक्षित लोकांकडून अपेक्षा आहेत. तसा इतिहासात तर माहिती आपल्याला सर्वांनाच की बाबासाहेबांच्या काळापासून शिकलेल्या लोकांनीच धोका दिलेला आहे असं सर्वांनाच माहीत असल्यानं ते काही नवीन नाही, पण तरी सुद्धा काळाची गरज म्हणून आज या महाराष्ट्रातल्या बौद्ध समाजातील उच्च शिक्षित लोकांनी थोडं गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाची जी भूमिका पाहत असताना आज बाळासाहेबांवर अनेक लोकांनी वक्तव्य केलेलं आहे. सध्या होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जर पाहिलं तर बाळासाहेबांची भूमिका फार रास्त दिसून येते. ती यासाठी की काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल किंवा भाजप असेल, आपण एकीकडे त्यांच्या केवळ हव्यासापोटी आज आपण पाहतो की राजकारणामध्ये आपल्या बौद्ध समाजातले अनेक मातब्बर नेते आहेत जे की कुठेतरी त्यांना सत्ता मिळते, पद मिळतं, पैसा मिळतो म्हणून ते स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवून दुसऱ्याचे तळवे चाटतात. हे असं असताना सुद्धा बाळासाहेबांवरती प्रेम करणारे, बाबासाहेबांवरती प्रेम करणारे, बाबासाहेबांच्या घराण्यावर प्रेम करणारे आजही समाजामध्ये फार लोक आहेत. काही लोकांनी स्वतःचं जीवन समर्पित केलं बाबासाहेबांमुळे, कारण आज आपण या ठिकाणी जे काय असाल ते केवळ बाबासाहेबांमुळे आपण आहात. आपलं कर्तव्य आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. केवळ बाबासाहेबांनी एक बौद्ध समाजासाठी नव्हे तर बहुजन या देशासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. त्याच्यातलाच आपण एक घटक आहोत. तेव्हा आपल्यावर एक खूप मोठी जबाबदारी आहे की आपण समाजाचं काही देणं लागतं, या आंबेडकर घराण्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. ही आपण नैतिक भूमिका आपली बजावली पाहिजे. बाळासाहेबांनी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर अनेक बहुजन समाजातील जाती धर्मातील लोकांना एकत्र उमेदवारी दिलेली आहे. कोणत्या पक्षाने उमेदवारी दिली कुठल्या बहुजन समाजातील? आज आपण जर पाहिलं तर आतापर्यंत काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, भाजप असेल, या सर्वच पक्षाच्या लोकांनी आतापर्यंत बघा तुम्ही आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर आतापर्यंत फक्त आणि फक्त परंपरेनं त्यांचं राजकारण चालू आहे, भावनिक त्यांचं राजकारण चालू आहे, एकाच घरामध्ये राजकारण चालू आहे, एकाच घरामध्ये सत्ता आहे, एकाच घरामध्ये या ठिकाणी आमदार खासदार त्या ठिकाणी दिसून येतात. हे किती दिवस चालणार आहे? मग जर अशा पद्धतीने जर बाळासाहेबांनी एखाद्या बहुजन समाजातला जर एखादा उमेदवार दिला तर ते काही गैर आहे का? आपल्याला माहिती आहे की जर आपण आपल्या स्वबळावर लढलो, स्वतःचाच उमेदवार दिला तर तेवढी ताकद आपली निर्माण होणार नाही. परंतु जर अशा पद्धतीने बाळासाहेबांची जी काही दूरदृष्टी आहे, कारण माझ्या माहितीनुसार वंचित बहुजन आघाडी ही केवळ बौद्धांचा पक्ष नाही, हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या, या महाराष्ट्र राज्यातल्या अनेक जाती धर्मांना एकत्रित करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे बहुजनांची ताकद या ठिकाणी वाढवत आहेत, कारण जोपर्यंत ताकद वाढत नाही तोपर्यंत आपल्या हातामध्ये सत्ता येणार नाही. निसर्गाचा नियम आहे, परिवर्तन होणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी संविधानाच्या बाबतीमध्ये संविधान बदलण्याची भाषा करतायत.
मला तर या ठिकाणी या ठिकाणी स्पष्ट मी बोलतो, आणि ज्या महामानवानी या देशाची घटना लिहिलेली आहे, ती घटना लिहित असताना त्यांनी कितीतरी वर्ष, कितीतरी महिने आणि कितीतरी दिवस घातलेले आहेत. घटना लिहित असताना त्यांनी कितीतरी कायदे त्या ठिकाणी लिहिले आहेत. त्याचा एकतरी कायदा या बदला घटना बदलणाऱ्या लोकांना माहित आहे का? आणि ते घटना बदलण्याची भाषा करतायत आणि त्याला या ठिकाणी तिलांजली देण्याचं काम काही पक्षाचे लोक करतायत. आज बाळासाहेबांवरती अनेक जण जे पक्षाचे काम करत असतील, पक्षाच्या बाहेरचे असतील, बाळासाहेब लिहितात. यश भालेराव सारखे आहेत, छत्रपती संभाजीनगरमधून डॉक्टर प्रज्ञा साळवे आहेत, त्यांनी बाळासाहेबांवरती स्वतः पीएचडीचा प्रबंध लिहिलेला आहे. आमच्या फुले आंबेडकर विधानसभेचे मार्गदर्शक भास्कर भोसले सर आहेत, ते सतत बाळासाहेबांची भूमिका या ठिकाणी मांडतायत. समाजातले कितीतरी फुले शाहू आंबेडकर विचारमध्ये विचारवंत आहेत जे बाळासाहेबांची भूमिका मांडतायत. आणि तरी सुद्धा बौद्ध समाजातले काही मानव बाळासाहेबांविषयी टीका करतायत. दोन हजार एकवीस ला फुले आंबेडकर विधानसभेची स्थापना नवनियुक्त झालो, वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष गोविंद दळवी यांनी फोन केला आणि आम्हाला सांगितलं की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्र राज्यातल्या उच्च शिक्षित ज्याच्याकडे आपण अपेक्षा पाहतो अशा प्राध्यापकांचं एक संघटन करण्यासाठी मला या ठिकाणी जबाबदारी दिली होती. तेव्हा मी त्या पद्धतीनं त्यांना सांगितलं की बाळासाहेबांचा जोही आदेश असेल त्या आदेशाचं पालन मी करेन. आणि त्या पद्धतीने दोन हजार एकवीस मध्ये मी प्राध्यापकांची एक संघटना म्हणून एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. व्हॉट्सअप ग्रुप तयार करत असताना त्या ग्रुपमध्ये अनेक लोकांनी, अनेक प्राध्यापकांनी मला प्रश्न केले की डॉक्टर शहाजी चंदनशिवे तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप करताय, याच्या पाठीमागचा हेतू काय आहे? तुम्हाला काय आम्हाला या पक्षामध्ये घ्यायचं आहे का? त्यावेळेस भारी बहुजनमध्ये घ्यायचं आहे का? आता वंचित बहुजनमध्ये घ्यायचं आहे का? मी म्हटलं बाबा तुम्ही अनेक पक्षामध्ये काम करत असाल, अनेक संघटनामध्ये काम करत असाल, तो भाग वेगळा आहे. परंतु सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी एक समाज म्हणून, एक बौद्ध समाज म्हणून सर्व या बौद्ध समाजातील सर्व प्राध्यापकांना एकत्रित करून त्यांच्याशी हितगुज करण्यासाठी या ठिकाणी संघटन करा म्हणून मला सांगितलं होतं. त्या पद्धतीने मी करतोय. कदाचित या ठिकाणी आपली मतं वेगळी असू शकतात, परंतु ज्यावेळेस आपण एकत्र येऊ त्यावेळेस बाळासाहेब आपल्याशी हितगुज करतील, त्यावेळेस तुम्ही जर काही आपलं मत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी मांडू शकता. तेव्हा त्या अनेक प्राध्यापकांनी मला प्रश्न केले की चंदनशिवे सर तुम्ही आम्हाला सांगताय असं, परंतु बाळासाहेब हे हेकेखोर आहेत, ते कोणाचं ऐकत नाहीत, ते कोणाला बोलू देत नाहीत, त्यांना बौद्ध समाजातला माणूस पुढे गेलेला पटत नाही, हे असे काही वेगवेगळे त्यांनी प्रश्न मला केले. मी त्यांना सांगितलं की तुम्ही असं कसं डायरेक्ट ब्लेम करू शकता? तुम्ही जोपर्यंत बाळासाहेबांच्या सानिध्यात येत नाही, बाळासाहेबांशी बोलत नाही, चर्चा करत नाही, कम्युनिकेट करत नाही, तोपर्यंत असे अप्रत्यक्ष कसं करू शकता असं विधान?
ज्या बाळासाहेबांनी तुम्हाला पद दिली, तुम्ही स्वतःचे मोठमोठे कटआउट लावले, त्यांच्या नावावरती संपत्ती कमवली आणि तुम्ही आज बाळासाहेबांना नाव ठेवताय. सध्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातूनही बाळासाहेबांबद्दल बोललं की बाळासाहेबांनी युती केली पाहिजे होती, बाळासाहेबांनी आघाडीसोबत जायला पाहिजे होतं. परंतु ज्या लोकांनी ज्या लोकांची ही मानसिकता आहे की ज्या लोकांनी बाळासाहेबांच्या बद्दल हे स्टेटमेंट करतायत त्यांनी कधीतरी बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये किंवा त्यांच्या दूरदर्शनाविषयी कधी पाहिलं का, कधी विचार केला का? खरं म्हणजे तुम्ही आजपर्यंत या काँग्रेसचे लोक, तुम्ही सांगता की काँग्रेस बरोबर जायला पाहिजे होतं, शिवसेनेबरोबर जायला पाहिजे होतं, राष्ट्रवादी बरोबर जायला पाहिजे होतं. खरं म्हणजे बाळासाहेबांनी ती भूमिका त्या ठिकाणी बजावली होती ना, संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. आणि तरी सुद्धा त्यांच्या भूमिकेबद्दल आज या ठिकाणी बाळासाहेबांबद्दल अपव्यक्त वक्तव्य केले जातं, हे कितपत योग्य आहे? मी या महाराष्ट्रातल्या अनेक प्राध्यापकांच्या ग्रुपवरती मी आहे, सर्वांची भूमिका मी पाहतोय. आज आपण पाहता की आता झालेल्या दोन तीन टप्प्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकर आहेत, अंजलिता आंबेडकर आहेत, सुजाता आंबेडकर आहेत. अहो रात्र दिवस ते झटतायत, पळतायत, एकही दिवस ते थांबत नाहीत. कशासाठी? जर त्यांना अपेक्षा असती तर त्यांना पाठीमागे त्यांना मंत्रीपद मिळालं असतं, ते स्वतः मंत्री होऊन बसले असते. परंतु त्यांनी त्या गोष्टीचा विचार न करता त्यांनी स्वाभिमानाने राजकारण केलं, स्वाभिमानाने कसं जगावं हे शिकवलंय. कारण ते बाबासाहेबांचे नातू आहेत, त्यांना या गोष्टी सांगायची गरज नाही. राजकारण करत असताना राजकारणाचा पण काही अभ्यास आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. समाजकारण करत असताना आपण समाजकारणाचा अभ्यास केला पाहिजे. आज तुम्ही नाव ठेवताय, तुमचं काय योगदान आहे समाजासाठी, किती योगदान देताय तुम्ही? ज्या वाटेवरती बाळासाहेब चालतात त्या वाटेवरती किती योगदान देताय तुम्ही? या गोष्टीचा आपण या ठिकाणी खरं म्हणजे गांभीर्याने विचार केला पाहिजे. फुले आंबेडकर विद्वत सभा या ठिकाणी बाळासाहेबांनी स्थापन केली. फुले आंबेडकर विद्वत सभेच्या माध्यमातून कमीत कमी या महाराष्ट्रामध्ये ज्या बौद्ध समाजामध्ये बौद्ध समाजामध्ये काही प्राध्यापक आपण थोडंफार योगदान देतात, त्या प्राध्यापकाकडून बाळासाहेबांनी अपेक्षा व्यक्त केली की त्यांनी या पक्षासाठी, पक्षाच्या बळकटी करण्यासाठी जो समाजाचा घटक आहे अहोरात्र झटतोय पक्षासाठी, त्या पक्षाच्या बळकटी करण्यासाठी त्याला थोडंसं प्रशिक्षण देण्याच्या भूमिकेतून फुले आंबेडकर विद्वत सभा या ठिकाणी स्थापन केलेली आहे. विद्वत सभेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे अडल्ट एज्युकेशनचे डायरेक्टर तथा सध्याचे प्राचार्य डॉक्टर संजय मुलसर यांनी बृहत आराखडा तयार केलेला आहे.
विदर्भामधून डॉक्टर मनोज निकाळजे आहेत, वर्ध्यामधून डॉक्टर विनोद उपरवट आहेत. आम्ही महाराष्ट्र राज्यातून तीन समन्वय काम करतोय. महाराष्ट्र राज्यामध्ये पूर्ण आम्ही या ठिकाणी विधानसभेचं फार मोठं चेन या ठिकाणी उभं केलेले आहे बाळासाहेबांनी. पुण्यामध्ये प्राचार्य डॉक्टर मना कांबळे सर आहेत, त्यांनी या ठिकाणी गेल्या काही वर्षभराखाली महाराष्ट्र राज्यभर स्टेट लेवलचा एक या ठिकाणी मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये काही प्राध्यापक उपस्थित झाले. त्या ठिकाणी बाळासाहेबांना त्यांनी प्रश्न केले की बाळासाहेब, सध्या या ठिकाणी जातीमध्ये फार फार विसंगती झालेली आहे, आपण सर्वजण एकत्र कधी येणार? बाळासाहेबांनी उत्तर दिले की नेमकं काय करायचं, एकत्र यायचं म्हणजे काय करू, मी त्यांच्या मागे जाऊ का? मला सांगा, या ठिकाणी आज आपल्या समाजामध्ये, या बौद्ध समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये किती टक्के लोक आमदार खासदार आहेत, किती लोकांच्या हातामध्ये सत्ता आहे? जर या बहुजन समाजामधल्या लोकांच्या हातामध्ये जर सत्ता यायची असेल तर आपल्याला सध्या बाळासाहेब आंबेडकरांच्या हात बळकट केल्याशिवाय पर्याय नाही मित्र हो. आज उद्याचा तेरा मेचा जो चौथा टप्पा आहे, या लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यामध्ये जेवढे बी काही उमेदवार आपण या ठिकाणी उभे केलेले साहेबांनी, आपण स्वतः आपण आपल्या मित्रांना, आपल्या पाहुण्यांना आपण हा विश्वास दिला पाहिजे की आपण आता या ठिकाणी ही समतेची लढाई आहे. आपल्याला जर स्वातंत्र्य पाहिजे असेल, कारण आज पाहतोय की आपल्या या बहुजन समाजाची अवस्था फार वाईट झालेली आहे. जसं की काही आरक्षणाचा विषय असेल, नोकऱ्याचा विषय असेल, सध्या बेकारीचा विषय आहे, शेतकऱ्यांचा विषय आहे, फार बिकट विषय या ठिकाणी सध्या उत्पन्न झालेला आहे. आणि या विषयाला जर सामोरे जायचं असेल तर आता सध्या या महाराष्ट्रामध्ये नव्हे, त्या देशामध्ये केवळ एकमेव नेता म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि जर तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी, सत्तेसाठी जर तुम्ही दुसऱ्याचे तळवे चाटत असाल तर भविष्य फार मोठा अंधार आहे. आतापर्यंतची आपली पिढी सुखरूप आहे, परंतु तुमच्या पुढच्या पिढीला जर तुम्ही जर चांगलं पाहायचं असेल तर तुम्हाला बाळासाहेब आंबेडकरांना साथ दिल्याशिवाय पर्याय नाही. आज त्यांच्या वयाचा विचार जर केला तर या ठिकाणी तरुणाला लाज वाटेल अशा पद्धतीचं कार्य आज बाळासाहेबांनी चालू केलेलं आहे. विषय थोडा मी वेगळा घेतो याचं कारण आहे की जो रोष आहे या समाजातल्या माझ्या बांधवांवरती माझा रोष आहे, ज्यांच्याबरोबर तुम्ही आज या ठिकाणी आनंदाने जगताय, ज्या बापाला बाप तुम्ही म्हणू शकत नाही, स्वतःचा बाप तुम्ही दुसऱ्या बापाकडे तुम्ही हात दाखवताय, दुसऱ्याचे तळवे चाटताय, हे किती दिवस, किती वर्ष चालणार, किती पिढ्या चालणार आहे?
आज बाळासाहेबांना मानणारा केवळ बौद्ध समाजाचाच नव्हे तर बहुजनामधला अनेक घटक आहे, मराठा समाज आहे, ओबीसी समाज आहे, जो बाळासाहेबांना मानतो, बाळासाहेबांच्या कार्याला मानतो. आणि तुम्ही समाजाचे घटक असून सुद्धा, बाबासाहेबांचे अनुयायी असून सुद्धा तुम्ही बाबासाहेबांच्या वारसदाराला तुम्ही नाव ठेवताय. आज पाहताय तुम्ही या महाराष्ट्रामध्ये कितीतरी मोठमोठ्या सभा झाल्या, मोठे मोठे मोर्चे झाले, मोठी मोठी आंदोलने झाली. अहो बाळासाहेब थोडे ते थकले का? त्याची एनर्जी काय आहे? हे कुणामुळे पळतात, कुणामुळे धावतात? अहो ज्या बाबासाहेबांनी त्यांच्या काळामध्ये ज्या हलापेष्टा सोसल्या आणि त्या हलापेष्टामुळे आज आपण सुखरूप या ठिकाणी जीवन जगतोय, त्यांच्याच विचार घेऊन त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून या ठिकाणी बाळासाहेब त्यांचं कार्य चालू ठेवत आहे. आणि मग त्यांच्या जर कार्याला आपण प्रोत्साहन नाही दिलं, मी आता या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपवरती पाहिलं, अनेक लोकांनी त्यांना या ठिकाणी नाव ठेवलेलं आहे, युतीच केली नाही, पाच जागा घेत होत्या का घेतल्या नाही. अहो धाराशिव सारख्या एका लिंगायत समाजाचा उमेदवार भाऊसाहेब आंधळकर, जेव्हा त्यांची मी एक मुलाखत घेतली, त्यांची जेव्हा सभा झाली तेव्हा बाळासाहेबांच्या एका त्याच्या भेटीमध्ये त्यांनी ठाम निर्णय घेतला. मला म्हणाले की साहेब मी फार उशीर केला, अहो ज्या पक्षामध्ये मी गेल्या अनेक वर्षापासून काम करतो त्या पक्षानं मला साधं विचारलं नाही, आणि आज मी बाबासाहेबांचे वारसदार या बाळासाहेब आंबेडकरांशी भेटलो, त्यांच्याशी बोललो, त्यांनी मला उमेदवारी दिली आणि त्यांच्या त्या बोलण्यामधून मला या ठिकाणी असं मला जाणवलं की मी फार मोठी चूक केलेली आहे. मी फार वर्षापूर्वी बाळासाहेबांच्या सानिध्यात आलो असतो तर मी आज फार मोठा एखादा आमदार खासदार पाठीमागे झालो असतो, परंतु मी आज मला ठाम निर्णय देतो, मी विश्वास देतो की मी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये आलोय, यानंतर मी कुठेही जाण्याचा कधी विचारही करणार नाही. एवढी ताकद, एवढा विश्वास या ठिकाणी मला बाळासाहेबांनी दिलेला आहे. त्यामुळं इथून पुढे मी फक्त आणि फक्त बाळासाहेबांसाठी काम करणार. आणि त्या पद्धतीनं त्यानं आज या पूर्ण मतदारसंघामध्ये लिंगायत समाजाचं त्यांनी एकजूट त्यांनी केलेलं आहे. ही एक ताकद आहे, हा एक विश्वास आहे आणि हा विश्वास संपादन करण्यासाठी अप्रत्यक्ष तुम्ही पाठीमागं निंदा नालस्ती करण्यापेक्षा एक लक्षात ठेवा, बाळासाहेब हे फार हुशार बुद्धीचे आहेत, चौकस बुद्धीचे आहेत, ते प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतात. तेव्हा आपण, माझी तुम्हाला एक समाजाचा घटक म्हणून विनंती आहे, की कोणत्याही पाठीमागे चर्चा करत असताना या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील प्रवक्ते आहेत, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आहेत, फुले आंबेडकर विधानसभेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी संपर्क करा. तुम्हाला वाटलं तुम्ही बाळासाहेबांशी बोला, परंतु अपप्रचार करून या ठिकाणी अप खच्चीकरण करू नका. कारण आज या ठिकाणी या महाराष्ट्राला महाराष्ट्राला नव्हे तर या देशाला बाबासाहेबांच्या विचाराची गरज आहे, बाबासाहेब दिलेल्या संविधानाची गरज आहे. आणि प्रत्येक जण या संविधानाच्या बाबतीमध्ये काही ना काही लिहितो, काही ना काही बोलतो. तेव्हा जर तुम्हाला वाटत असेल खरोखरच हे संविधान वाचवायचं असेल तर आज आपण या ठिकाणी बाळासाहेबांना साथ दिल्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा तुमच्या मनामध्ये जी काही मानसिकता आहे त्या मानसिकता बदलण्याचा प्रयत्न करा. फुले शाहू आंबेडकरांचे विचार आपण आत्मसात करतो, ते त्यांच्या विचाराच्या बाहेर नाहीत. आपण असा अपप्रचार करून स्वतःच, स्वतःच्या समाजाचं आणि बहुजन समाजाचं खच्चीकरण करू नये. फार कष्ट या ठिकाणी बाबासाहेब सोसलेले आहेत, त्यांचे नातू आहेत, त्यांचे पंतू आहेत. महाराष्ट्र राज्याच्या या टोकातून त्या टोकापर्यंत पळतायत, धावपळ करतायत. त्यांच्या कष्टाची जाणीव ठेवा, त्यांच्या योगदानाची जाणीव ठेवा. आपापसातले भेद विसरा. कधी कधी अशी आम्हाला लाज वाटते की आमचेच अनुयायी बाबासाहेबांच्या पक्षाला सोडून दुसऱ्या पक्षामध्ये जातात, त्यांचा प्रचार करतात, प्रसार करतात. का तर त्यांना केवळ पद पाहिजे असतं, सत्ता पाहिजे असतं, पैसा पाहिजे असतं, ते देतात. परंतु एक लक्षात ठेवा, स्वतःचा स्वाभिमान फार महत्वाचा आहे. स्वाभिमानाने जीवन जगत असेल ना तर तुम्हाला बाबासाहेबांशिवाय पर्याय नाही, बाबासाहेबांच्या विचाराशिवाय पर्याय नाही. तेव्हा मी केवळ बौद्ध समाज म्हणजे केवळ महार, केवळ माणसच नव्हे तर बाबासाहेबांना मानणारा प्रत्येक समाजाला, प्रत्येक व्यक्तीला मी या ठिकाणी सांगेन की बाबासाहेबांशी गद्दारी करू नका. आतापर्यंतचा इतिहास आहे, ज्यांनी ज्यांनी बाबासाहेबांना गद्दारी केली, बाळासाहेबांना गद्दारी केली, त्यांच्या आयुष्याची राखरांगोळी झालेली आहे आणि इथून पुढेही त्यांच्या आयुष्याची राखरांगोळी झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आताही वेळ गेलेली नाही.
उद्या येणाऱ्या तेरा तारखेला होऊ घातलेलं लोकसभेचं मतदान आहे. या मतदानामध्ये आपण त्या ठिकाणी सकारात्मक विचार करूनच या ठिकाणी आपण सर्वच उमेदवारांना या ठिकाणी बहुमताने आपण विजय कर केलं पाहिजे, अशा पद्धतीचा प्रचार आणि प्रसार आपण केला पाहिजे असं मी या ठिकाणी सांगेन. आतापर्यंत भास्कर भोसले सर असतील, प्रज्ञा साळवे असतील, तुमचे संजय मोहन सर असतील, अनेक व्याख्यात्यांनी आपल्या व्याख्यानातून बाळासाहेब मांडलेले आहेत, बाबासाहेब मांडलेले आहेत. मला सुद्धा त्या ठिकाणी विचार विषय दिला गेला होता पाठीमागं, बाळासाहेबांची इंजिनिअरिंग या ठिकाणी विषय दिला होता, पण त्या ठिकाणी दुसऱ्या सरांनी तो विषय घेतला आणि माझी तब्येत ठीक नसल्याने या ठिकाणी साहेबांशी मी बोललो, राहुल सरांशी, मला विषय फार थोडासा वेगळा द्या. आणि त्यामुळं या बौद्ध समाजाची बाळासाहेबांविषयी जी भूमिका आहे ती भूमिका बदलण्यासाठी, त्यांचे विचार परिवर्तन करण्यासाठी, मत परिवर्तन करण्यासाठी मला या ठिकाणी राहुल खांडेकर साहेबांनी मला संधी दिलेली आहे. तेव्हा मी एक समाजाचा घटकच म्हणून नव्हे तर एक बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून मी या ठिकाणी सर्वांना विनंती करेन की मित्र हो, या गोष्टीची जाणीव असू द्या की आपण केवळ बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, याची जाणीव ठेवून येणाऱ्या तेरा तारखेला आपण सर्वांनीच बाळासाहेबांचे हात बळकट करूया आणि त्यांना संसदेत पाठवूया. या ठिकाणी मला बहुजन संघटक या फेसबुकवर बोलण्याची संधी प्राप्त करून दिल्याबद्दल राहुल खांडेकर साहेबांचे मी आभार व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. सर्वांना जय भीम, धम्मरात्री, जय संविधान.